नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. भाजपला सर्वात मोठा धक्का, पश्चिम महाराष्ट्रातून बातमी येत आहे समोर. मित्रांनो, जाणून घेऊया सविस्तर रिपोर्ट. त्या अगोदर चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. म्हाडा लोकसभा मतदारसंघातून उमेदवारी नाकारल्याने नाराज झालेल्या मोहिते पाटील शरदचंद्र पवार राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात प्रवेश करणार आहेत. विजयसिंह मोहिते पाटील, जयसिंह मोहिते पाटील आणि धैर्यशील मोहिते पाटील आज शरद पवार यांच्यासोबत होणाऱ्या बैठकीत धैर्यशील मोहिते पाटील यांना प्रवेश देऊन म्हाडा लोकसभेची उमेदवारी त्यांना दिली जाण्याची शक्यता आहे. मोहिते पाटील हे तुतारी चिन्ह घेऊन म्हाडा लोकसभा मतदारसंघाची निवडणूक लढण्याची शक्यता आहे. मोहिते पाटील शरद पवार गटात गेल्यास पश्चिम महाराष्ट्रात भाजपला मोठा फटका बसण्याची शक्यता आहे. जयसिंह मोहिते पाटील यांनी दिलेल्या माहितीनुसार आमदार रणजितसिंह मोहिते पाटील आणि भाजपमध्येच राहणार आहेत. मोहिते पाटील यांना उमेदवारी मिळाल्यास म्हाडा लोकसभा मतदारसंघात निंबाळकर विरुद्ध मोहिते पाटील ही लढत तुल्यबळ होणार असल्याचं बोललं जात आहे. त्यामुळे हा भाजपला सर्वात मोठा फटका मानला जातोय. मित्रांनो, या संदर्भात आपल्याला काय वाटतं? आपल्या प्रतिक्रिया नक्की कमेंट बॉक्समध्ये व्यक्त करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.